आपण आहे ना आज काळ्या वाटाण्याची भाजी करतो. हे बघा, हे काळे वाटाणे दुकानात मिळतात आणि त्यासाठी लागणारं साहित्य: कांदा, 2 कांदे घ्यायचे छोटे छोटे, मध्यम आकाराचे कांदे घ्यायचे, 10-12 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या, थोडंसं ओलं खोबरं आम्ही वापरतो, सुकं वापरलं तरी चालेल, आणि 10-12 कढीपत्ता आणि 1 टोमॅटो, त्यासाठी थोडीशी कोथिंबीर लागेल आणि मसाले 2 चमचे गरम मसाला, अर्धा पाव चमचा हळद, अर्धा चमचा धना पावडर, थोडीशी मोहरी, थोडीशी जिरी आणि अर्धा चमचा लाल तिखट अशी भाजी तयार करायची. हे वाटाणे धुवून काढायचे चांगले आणि धुवून काढल्यानंतर गरम पाणी करून त्यात 1-1.5 ग्लास गरम पाणी ओतायचं आणि त्यात भिजून द्यायचे, कोमट कोमट पाणी करायचं, भिजून द्यायचे 4 ते 5 तास आणि मग भाजी करायला घ्यायची. आपण भाजी करायला घेतली म्हणजे धुवून कुकरमध्ये उकडून घ्यायच्या, 3 शिट्ट्या करून घ्यायच्या आणि नंतर आपण मसाला करू आणि त्याची भाजी करू. आपण अगोदर ओलं खोबरं टाकू. आता खोबरं लाल जरत असं भाजायचं, खोबरं काढून घ्यायचं. आपण आता कांदा परतू, थोडंसं आलं टाकू. आलं टाकल्यावर कांदा टाकू. कांदा लाल झाला ना त्यामध्ये लसूण परतून घ्यायचा. कांदा, खोबरं, लसूण हे वाटण तयार झालं. आता आपण वाटून घेऊ, गॅस बंद करू. परतायची कोथिंबीर परतवल्यावर छान भाजी होते. आता आपण मिक्सरच्या भांड्यात टाकू आणि थंड होऊन देऊ. आता आपण 1 चमचा, 1 पळी अशी छोटी तेल टाकू आणि मसाले परतून घेऊ. आता आपण मोहरी टाकू.
मोहरी तडतडली का जिरं टाकायचं. जिरं टाकल्यावर कढीपत्ता टाकायचा. कढीपत्ता टाकला, आपण हे मसाले काढलेले ते मसाले टाकायचे आणि मसाले जळू नये म्हणून टोमॅटो टाकायचा. टोमॅटो छान परतून घ्यायचं. वाटण केलेलं परतून घेऊ. आपण हे मसाला आहे ना, याच्यात थोडंसं मीठ टाकू, कारण मी हे वाटाणे उकडताना पण त्यात मीठ टाकलेलं आहे, म्हणून यात थोडं मीठ टाकलं. मसाला तेल सुटेपर्यंत चांगला परतून द्यायचा. आता थोडीशी कोथिंबीर टाकायची. कोथिंबीर परतून घेतली का आपण उकडलेले वाटाणे टाकायचे. आपण उकडून घेतलेले वाटाणे टाकायचे. आपण इकडे एकीकडं गरम पाणी करायला ठेवलं होतं, ते भाजीमध्ये टाकू. आता ही भाजी तयार झाली. आम्ही कुकरला वाटाणे लावल्यामुळे वाटाणे चांगले शिजले. तुम्ही जर नसन शिजले तर झाकण ठेवून थोडंसं पाणी ठेवायचं, शिजून घ्यायची. 10 मिनटं चांगली उकळून द्यायची, थोडीशी आटून द्यायची. भाजी झाली तयार.
बोला, आता बोला.
काळी दिसते, काळी भाजी दिसते, पण खायला खूप सुंदर लागते. एकदा करून पहा आणि माझे रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Bye bye.